अय गणा, अरे एक काम कर ना, आज पोळा आहे का नाही, आपला बैल धरतो का? अं, एक काम कर ना, बैल धर, संध्याकाळी जेवायला आपली इथं मस्त पुरण पो पोळी गिळी तुला मस्त भाजी खाऊ घालतो ना चांगली. अं, एक काम कर मग, ये तुमची बैल नाहीत ना, ये आम्हा बैल धरायला ये. चल.
ओ काका, मी आलो असतो ना, पण मला हरिश्चंद्र मुंडेने सांगितलं तू आमचा बैल धर. मग आता तुमचा आणि त्याचा बैल कसा धरू मी?
हा, आप- असं माहित असतं तर तुला पहिलेच नसतं सांगितलं का म्या? आता ते हरिश्चंद्र ढोण्याने सांगितलं, मग आता काय करू मी त्याला? अं, आता एक काम करतो, दुसऱ्या पोराला सांगतो मी आता. बरं जाऊ दे.
ओ काका, हरिश्चंद्र बुड्डानं जरी सांगेल असेल तरी मी माझ्या बापाला पाठवतो आणि म्हणतो त्याचा बैल धरायला जा. मी जेवायला पण तुम्हाला तुमच्याच घरी पाठवतो मग.
अरे हो गड्या, हे तर माझ्या ध्यानातच नाही आलं. मग एक काम कर, तू त्याच्याकडे जा आणि तुझ्या बापाला दे माझ्या इथं पाठवून मग.
बापा बापा बापा, काही बैल आहेत बाबा, किती मोठी बैल आहेत आपल्या गावात. लोक म्हणतात काय बैल नाही, बैल नाही, कामासाठी बैल नाही, याला बैल नाही, त्याला नाही, ई नाही नाही म्हणता म्हणता तर लयच बैल निघले.
किती पोळा भरला बापा, मला वाटत नव्हतं एवढा पोळा भरल म्हणून. अरे तू तर म्हणे मला त्या हरिश्चंद्र बुडे बैल धरायचा, आणि आता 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 तू तो ते तो बैल तर कोणा दुसऱ्यानं धरेल दिसते मला तर. तू नुसतीच उड्या मार, तू हे करायचं आणि ते करायचं, काहीच नाही दिसत तुझ्याजवळ तर.
ओय ओय गण्या, अरे काय करून राहिला तिथं तू? अरे अरे इकडे ये ना. अरे आपले ते बैल धरणं गड्या, अरे चाल ना लवकर. अरे ते बैल आण ना एकदा, एकदा तिकडून आण आपले बै- बैल. हे पोळा, अरे पोळा फुटून गिटून जाईल बाबा. पुन्हा आपले बैल त्या अं, दोरी घालून गेले पाहिजे ना, नारळ घालून. मानाचा नारळ आपल्या बैलाला लागेल ना, आपल्याला जावं लागेल ना त्याच्या घालून. आण बरं एकदा बैल धरून ते एकदा.
अ बापा थांबा ना, जाता येईन ना तोर्रा घालून, मी का पळून चाललो बापा? थांबा ना एकदा, ते काय म्हणतात ऐकू तर द्या मला. पा बरं, आला का ती बुडा ब- बोलवायला मध्ये, आणि तुम्ही म्हणता की बैल धरून नाही राहिले म्हणून. हा आणलाच ते बापा आपला.
बरं बरं, अं, मग त्या बापाला त्याच्यावर पाठवून द्यायला आणि ती बैल धरायला दिलं. कुठे गेला का नव्हता बाप दे एकदा मला ब- आणून दे त्याला इथं, सांगून देतो त्याला इकडे ये म्हणा बैल धरायला.
अ मावशी, अहो बैल घेऊन आलो ना मी, तुम्ही ठोंबरा गिमरा काही आणलं का नाही आपल्या बैलाले? त्याची काही पूजापाती आवतन गिवतन काही द्यायचं का नाही त्याले?
अरे बापा आले ना, आले ना. ठोंबरा आणला, तांदूळ आणले, कुकू आणलं, सगळं आणलं. आता म- पूजापाती कायची आणि लगेच आवतन द्यायचं त्याले.
बरं द्या बरं, चटकन आवतन द्या बरं आणि बोलवा द्यायला लवकर, जेवायला बोलवा द्यायला.
अरे बापा गणा, आम्हाला काय आवतन देता येते? दे तूच त्या हाताने आवतन दे आणि अं, चार एवढा ठोंबरा.
थांबो, थांब थांब, मी देते आवतन. कुचा रे कुचा महादेव कुचा, धूर म्हणलं धुरला, यसनेनं आवरला, तुत्यानं मारला, मारल्याचा राग धरू नको, आवतन घे आणि जेवायला ये.
मावशी, बैलाला तर आवतन दिलं, पण मला पण द्या बरं, नाही तो जासा निसरून गिसरून. हा ना, बैलाला दिलं आवतन आणि करायला मला बोलवणारच नाही मग. हा, तुमचं असंच आहे बरं, दरवेळेस बैल धरायला बोलवता आणि नंतर मग तुम्ही करायला आ- आमंत्रण देत नाही. हम्म. उद्या पोळ्याची करी बरं, मला बोलवा बरं, नाही मग नुसतंच तुम्ही बैल धरायला बोलवता अन करायला बोलवतच नाही, मला ठेवता मग तसंच करायला येईन मग मी मी तसंच येईन मग.
बर बर बापा, बलवीन तुला मटण खायला बलवीन म्हणजे बलवीन. उद्याची पोळ्याची कर आहे ना, तर पोळ्याच्या करायला बलवीन बापा तुले. मग तू लयच मटणाचा लागत लागत दिसतो बापा तू. ये जो उद्या जेवायले हा.